आमच्या गोरगरबात नाव घेतले लय कंडे यांचं यांचं सुरू केलं येवल्याच एडपट सगळ्या दुन्याच भाव चळ्याला तिकडून आलं आणि त्याच्या पाहुण्याचं त्यानेच झाटल झाली नाव आमच्या पोहराचं घेत सगळ्या दुन्याच आणि त्याच ऐकत येत ही सरकार ही त्याला दिसा ते पिशी घेऊन येतात सध्या बाजाराची पिशी त्याच्यात काग देत बघा बघा मला कशा शिव्या देतात कशाला बोलतो मग कशाला वाटा जातो आताची पिश्या घेतल्यात आत काही दिसाने तुटलेल्या चपला केळ्याचे सालपटे तो ह्याजवळ दि तुला म्हणलं होतं नादी लागू नको मी लई नमुना बेकारी तुला आत्ताच खाल्ल्याला पाच तुला आत्ताच पाँच पाचन नाही अरे त्याला समर्थ मी तुम्ही टेन्शन ना घेऊ त्याला आत्ता उलट करतो त्याच्या काय काळजी आता कशा आवाजात बोलू तू बारीक असा जुसका कळलं कधी त्याला जरंगे साहेब म्हणतोय आता पा। पहिले ती नेट राहायला असत दिसत जमलं आळी वळवळ करते शेपटाची दिसतो रंगनाथ रंगनाथ रंग, रंग, रंग बदलणारा चांग गप मरायचं मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं जरंगे पाटील तुम्ही बोलू नका आम्ही त्याला समज दिली मी गप बसलो झालेलं आहे मग थर आलं बोलायचं मी चार दिवस काही बोललो का मग त्याला काल काय गडपड हळूच बारीक आवाजात बोलतो द्या सगळं त्यांना द्या सगळं बंगले बांधा त्यांच्या रा, तिथंच राह तिथं कायदा बारा एडपट बुजगाव न उडल मग शाळा काढीत त्याला अक्कल कसलं कसले, कसले मंत्री कि राष्ट्राला कल घेण्या देण्याचं हे डबड तू थांब एकदा आरक्षण मिळवते मग तुला कचक या तो, तो लय दिसाची फडफड चालली माय बाप मला फक्त एकदा आरक्षण व्यवस्था शांताच्या आंदोलन करा त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं झाला बघूच आपण आम्ही ग बसलो की का करतो मला ग बसी देत मी ग बसलो ते सुरू करतो त्याला मग मला चौथडीला मनलाय निघा कारण मी खानदाने तुमच्या रक्ता मसायचा वरिंदर मराठ्यांच्या आवला देत दम नसतो काढ माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जर कोणी बोलला तर त्याला सुट्टी नाही मग तो असू द्या आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे त्यासाठी आज संघर्ष सुरू आहे